करा चालू.
सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आदर्श ग्रामपंचायत ढोरखेडा ही सर्वांसमोर नेहमीच आदर्श निर्माण करत आहे आणि या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना मतदान करण्यासाठी प्रवृत्त करणे हे ग्रामपंचायतचं एक धोरण आहे आणि यावेळेस जवळपास 100% मतदान हे आमच्या आदर्श ग्रामपंचायतमध्ये होणार आहे. तरी सर्व गावखेड्यातील आणि गावातील मंडळीने एक लक्षात ठेवावं की मतदान करणं हे आपलं अधिकार आहे आणि तो अधिकार आपण बजावावा आणि योग्य ते सरकार विधानसभेत निवडून पाठवावं, जेणेकरून सर्वसामान्यांचे प्रश्नाला हे वाचा फुटेल आणि त्यांचे प्रश्न सुटतील. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण मतदार जागृत व्हावं आणि 100% मतदान करावं. आपला अधिकार.